नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काही भाज्या अशा आहेत ना की ज्यांचा ट्रेंड कधीच संपत नाही, मग तो घरी असू दे किंवा हॉटेलमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर घरच्यांनी या भाजीची डिमांड केली होती, तर आज सर्व साहित्य गोळा केलं आणि लगेच तयारीला लागले. अगदी ओठाने खावे असे सॉफ्ट कोफ्ते आपण आज बनवणार आहोत. तर चला लगेच तयारीला लागूया. तर त्यासाठी मी अर्धा तास आधी आपण इथे दहा ते पंधरा काजू भिजत घालायचे आहे पाण्यामध्ये, साध्या पाण्यातच घालायचे आणि ते भिजले की मग काढून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा दही घातला आहे आपण, एक मोठा चमचा, आणि एक चमचा आपण इथे कसुरी मेथी घातली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून नाही का एकदम फाईन बारीक पेस्ट आपल्याला बनवायची आहे. अगदी स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे अशी ती आपल्याला बनवायची आहे. आता ती वाटीत काढून ठेवली आहे. त्याच्यानंतर इथं पॅनमध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, उभा उभा चिरून घेतला आणि तो असा ना थोडासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता गुलाबी झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो पण उभा चिरला आहे. त्याच्यानंतर आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा काळे मिरे, एक छोटा तुकडा दालचिनीचा, दोन हिरवे वेलची घेतली आहे आणि एक चमचा खसखस घेतली आहे. तर हे घालून ना आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो मऊ होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तेल कमीच घालायचं याला, जास्त तेल घालायची गरज नाही. आता तेच आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे भाजून घेतलेलं मिश्रण गार करायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करायचं आहे. मगाशी मी याच्यामध्ये कोथिंबीर घालायला विसरले होते, तर ते आधी घातली तरीसुद्धा चालेल आणि कोथिंबीर घालून हे वाटण तयार करायचं. आता आपण एक मोठी प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये बारीक किसणी घ्यायची आहे आणि इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. तर प्र पनीर तुम्ही रेडीमेड पण वापरू शकता किंवा तुम्ही स्वतः घरीसुद्धा बनवू शकता. तर पनीर आपल्याला किसणीवर छान किसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे, तर तो सुद्धा आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. आता बटाटासुद्धा किसून झाला आहे, तर आपण याच्यामध्ये आता थोडेसे मसाले घालणार आहोत. अति मसाल्यांचा वापर करायचा नाही आपल्याला या भाजीमध्ये, अतिशय छान होते, अगदी हॉटेलच्या चवीसारखी होते. तर एक छोटा चमचा मी इथं भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे आणि एक छोटा चमचा काळी मिरी पूड. त्यानंतर एक चमचा काजू, बदाम, पिस्ता आणि त्याच्यामध्ये थोडंसं केशर पण टाकलेलं आहे, तर ते पावडर मी याच्यामध्ये घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर आपण दुधात घालायला जी पावडर तयार करून ठेवतो की नाही काजू बदामाची, तीच पावडर मी इथे वापरली आहे. तर त्याच्याने खूप छान टेस्ट येतो, तर ती नक्कीच टाका. आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथे एक चमचा मैदा आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घातला आहे. तर मैद्याच्या ठिकाणी तुम्ही इथे चणा डाळीचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे थोड्याशा तिखटासाठी ना त्याच्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स घातला आहे. तर हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. तर आता याचे ना छान असे छोटे छोटे मीडियम आकाराचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे. तर हे कोफ्ते ना खूप जास्त असं घट्ट आवळून नाही तयार करायचे, अगदी हलक्या हाताने त्याचा लाडू वळायचा आहे. म्हणजे आतपर्यंत ना ते शिजताना खूप छान शिजतात आणि उकलत वगैरे नाही तेलामध्ये. तर आपले इथे नाही का एवढ्या पिठामध्ये नाही का पंधरा कोफ्ते तयार झाले आहे. तर काय करायचं, चहाची गाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं नाही का कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि असं डस्ट करायचं आहे त्याच्यावर, जसं व्हिडिओत दाखवलं आहे ना तसं ते डस्ट करायचं आहे. चिमटीने घालायचं नाही, चाळणीने केलं ना खूप छान डस्टिंग करता येते. आणि असं प्लेट असं फिरवून घ्यायची, हाताने ते घोळवायचे नाही तेला याच्यामध्ये पिठामध्ये, असेच ते प्लेट हलवून नाही का पूर्ण त्या कोफ्त्याला छान असं कोटिंग येतं आणि मग ते तेलामध्ये असे फुटणार वगैरे नाही. आता तेल आपल्याला अगदी कडकडीत नाही तापवायचं आहे, मीडियम तेल तापलं की त्याच्यामध्ये कोफ्ते घालायचे आणि थोडेसे गरम होऊ द्यायचे. थोडेसे गरम झाले की मग त्याच्यानंतर अलगद ते हळूहळू आपल्याला ते फिरवत फिरवत असे सोनेरी रंगावर, तपकिरी रंगावर आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. अगदीच खूप जास्त लाल करायचे नाही, खूप जास्त वरून तुम्ही लाल केले ना तर आतमध्ये तो जे आपण ग्रेव्ही करणार आहे ती आतमध आतपर्यंत ती जाऊ शकणार नाही. त्यासाठी ते अशा रंगावर ते जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे तशा रंगामध्ये ते तळायचे आहे. आता हे बघा, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. अगदी अलगद दोन बोटात धरलं तरीसुद्धा तो कोफ्ता छान असा तुटला आहे आणि आतमध्ये बघा तुम्ही किती छान असा पोकळसुद्धा आहे. म्हणजे त्याच्यात ग्रेव्ही जायला जागा होते ना की मग चविष्ट होतो तो. आता कढई तापायला ठेवली आहे, तर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आणि तेलासोबत आपण एक क्यूब बटरसुद्धा घातला आहे. बटरनी चव खूप छान येते. तर आता त्याच्यामध्ये जिरं घालायचं आणि एक तमालपत्र घालायचं. जिरं फुललं की त्याच्यानंतर जी आपण काजूची पेस्ट तयार करून घेतली ना ती घालायची आणि त्याच्याबरोबर आपण एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे. आता ही काजू पेस्ट ना आपल्याला एक दोन मिनिटं अशी परतायची आहे. तर त्यामध्ये एक छोटा चमचा हळदसुद्धा घातली मी आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं भाजलेल्या मसाल्यांचं ते वाटण घालायचं आहे. आणि आता आपल्याला लो गॅसवर हा मसाला खूप छान असा तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. जेवढा छान तुम्ही मसाला परतून घ्याल ना तेवढी भाजीची चव आणखीन वाढते. तर थोडंसं झाकून एकदा त्याला शिजवून घेऊया, म्हणजे काय होतं त्याचे तेलाचे थेंब बाहेर येतात ना ते हातावर आपल्या उडणार नाही. आता मसाल्याला छान तेलाचा तवंगा आला की त्याच्यानंतर आपण प्रत्येकी एक चमचा लाल तिखट, धणे पावडर आणि एक चमचा आपण इथे पनीर मसाला घातला आहे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातला आहे. त्याच्यानंतरसुद्धा हे कोरडे मसाले घातले ना त्याच्यानंतरसुद्धा परत एकदा मसाला आपल्याला एक दोन मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे तेल छान सुटतं त्याला आणि त्या मिरच्या किंवा मसालेसुद्धा छान शिजले जातात. तर आता त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना ग्रेव्हीसाठी गरम पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही.
गरम पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं ते पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालून मंद गॅसवर आपल्याला भाजी म्हणजे हा रस्सा ही ग्रेव्ही दोन ते चार मिनिटं आपल्याला पाच मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. हे बघा छान अशी घट्ट झाली आहे. आता ग्रेव्ही आपली शिजली आहे, त्याच्यानंतर ते गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण दोन चमचे दुधावरची साय फेटून घेतली होती तर ती घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही जर लगेच जेवायला बसणार असाल तर तेव्हा त्याच्यामध्ये कोफ्ते घालायचे आणि अगदी पाचच मिनटं त्यामध्ये भिजू द्यायचे आहे आणि लगेच जेवायला बसायचं. मस्त असे सॉफ्ट आपली paneer kofta curry तयार आहे. अगदी हॉटेलची चव तुम्ही विसरून जाल एवढी छान भाजी तयार होते अगदी घरच्या घरी आणि खूप जास्त मेहनत लागत नाही, अगदी घरच्या साहित्यांपासून तयार होते. मस्तच झाली आहे, एकदा नक्कीच करून बघा, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. आणि चमचमीत अशी कोफ्ता करी, paneer kofta curry तुम्हाला आवडली असेल तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर रेसिपी नक्कीच शेअर करा. हे बघा किती छान झाली आहे आणि ग्रेव्ही बघा जशी जशी ती गार होत जाणार ना तशी ती ग्रेव्हीसुद्धा घट्ट होत जाते. त्यासाठी भाजी थोडीशी पातळ ठेवायची, त्यानंतर ते रस शोषून घेतल्यावरती घट्ट होते. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.